तोष्णीवाल लेआउट जवळील द्वारका नगरी येथील कोठारी डुप्लेक्समध्ये राहणारे प्रतिष्ठित व्यक्ती अनिल बजाज यांच्या घरी चोरी. सिव्हिल लाईन पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या तोष्णीवाल लेआउट जवळील द्वारका नगरीतील कोठारी डुप्लेक्समध्ये राहत असलेले अनिल बजाज यांच्या घरी सोळा मेच्या रात्री अज्ञात चोरट्यांनी दरवाजाची कडी व लॉक तोडून घरामध्ये प्रवेश करून रोख रक्कमसह दागदागिन्यांवर हात साफ केल्याची घटना घडली आहे. आज दिनांक सोळा मे रोजी सकाळी नऊ वाजताच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. बजाज कुटुंब लंडन येथे आपल्या नातेवाईकांच्या घरी गेले असता पाच ते सहा दिवसांपासून त्यांचे घर बंद असल्याचे चोरट्यांनी लक्ष केंद्रित करून घरातील वस्तूंवर आपला हात साफ केला आहे. अनिल बजाज यांचे नातेवाईक नीरज बजाज यांनी या प्रकरणाची तक्रार सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनला दिली असता पोलिसांनी आपल्या श्वान पथकासह घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आहे. अनिल बजाज कुटुंब घरी नसल्याने कोणत्या वस्तू व किती रक्कम चोरीला गेली हे समजू शकले नसून सिव्हिल लाईन पोलिसांनी आपला तपास सुरू केला आहे.